आपण आता बघतोय फराळी बनाना स्ट्रिप्सचं साहित्य. यासाठी आपल्याला लागेल कच्ची केळी, त्यानंतर आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, थोडी जिरीपूड, त्याच्यानंतर मीठ चवीनुसार आपण हे घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत हे आरारूटचं पावडर, हे आहे आपल्याकडे भगरीचं पीठ आहे आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे आहे राजगिऱ्याचं पीठ, थोडासा दाण्याचा कूट घेणार आहोत आणि भिजवण्यासाठी पाणी लागणार आहे. आणि आपण इथे कोथिंबीर, मिरची, आलं, जिरं याची पेस्ट करून घेतली आहे, जी आपण ह्या स्ट्रिप्समध्ये आपण वापरणार आहोत. आता ही कच्ची केळी आहे, याच्या आपण अशा स्ट्रिप्स करून घेतलेल्या आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हव्या तर राऊंड पण करू शकता, वेगवेगळ्या शेप्सचे बनवू शकता. याला आपण 15 मिनटं मीठ लावून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते काळंही पडत नाही आणि थोडंसं आतमध्ये त्याला मिठाचं अंश लागल्यामुळे ते छान लागतं टेस्टला. आता आपण हे आरारूटची जी पावडर घेतली ती एका बाउलमध्ये काढून त्याच्यामध्ये पाणी ॲड करून अशी स्लरी करून घेणार आहोत, पातळ अशी. आता आपण ह्या बनाना स्ट्रिप्ससाठी जे बाइंडिंग करणार आहोत पिठाचं, ते कसं बनवायचं ते बघूया. आता आपण हे भगरीचं म्हणजे वरीच्याच तांदूळ जे असतात उपासाचे, त्याचं हे पीठ बनवलेलं आहे, ते आपण ह्याच्यात घातलं आहे बाउलमध्ये. मग राजगिऱ्याचं पीठ ॲड केलं आहे, दाण्याचा कूट, मीठ, जिरा पूड आणि ही आपण जी तिखट आलं, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवली आहे जिरं घालून, ती आपण ह्याच्यात घालणार आहोत. आणि हे असं आपलं बाइंडिंग रेडी. आता आपण हे आपल्या स्लरीमध्ये डीप करून घेऊ बनाना स्ट्रिप्स आणि याला वरनं असं कोटिंग करून घेऊया. आणि कोटिंग झालं की आपण साईडला असे ठेवून देऊ. असे आपण थोडेसे बनवून घेऊया आणि मग तळूया. कोटिंग पण गोल्डन ब्राऊन होईल आणि टेस्ट पण छान राहील, क्रिस्पी अशी त्याची. आता आपण बघू शकतोय हे बऱ्यापैकी गोल्डन ब्राऊन झालेत फ्राय. केळी पण आतनं छान शिजली असणार आहे, तर खायला खूप बाहेरून क्रिस्पी आतनं सॉफ्ट असं यमी टेस्ट करेल हे एकदम. आता आपण हे काढून घेणार आहोत.